छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाला सुरुवात झाली. एकूण वीस लाख एकसष्ट हजार दोनशे मतदार आपल्या मतदानाचा अधिकार बजावणार आहे. चौथ्या टप्प्यातलं मतदान प्रक्रिया सुरू झालेला आहे. संभाजीनगर या ठिकाणी दोन हजार चाळीस केंद्र आहेत, तर नऊशे शहात्तर ठिकाणी मतदान होणार आहे. सदतीस उमेदवार रिंगणात आहेत. वीस लाख एकसष्ट हजार दोनशे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. संभाजीनगरमध्ये सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदानाचा हक्क या ठिकाणी आता सकाळपासूनच बजावण्यासाठी मतदार या ठिकाणी मतदान केंद्रावर पोहोचतायत. गेल्या दोन दिवसांपूर्वी मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया ही करण्यात आली होती. मतदान केंद्र हे मतदानासाठी सज्ज झाले होते. आता आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळते. राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढण्याआधी या ठिकाणी मतदार हे मतदान केंद्रावर पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. मोठमोठ्या रांगा या ठिकाणी मतदारांच्या मतदानासाठी लागलेल्या आपण पाहतोय. ज्येष्ठ नागरिक, तरुण या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा या ठिकाणी मतदानासाठी आणण्यात येत आहे. तरुण वर्ग सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदान करतायत. आपण हे दृश्य पाहतोय. या ठिकाणी वरिष्ठ नागरिक आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. चौथ्या टप्प्यातील मतदान होत आहे. मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात आकडेवारी सुद्धा आता टक्केवारी या ठिकाणी आता समोर येईल. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. सकाळपासून आता मतदानाला सुरुवात झाली. चौथ्या टप्प्यातील हे मतदान आहे.